मंडळी, माझी एक पुण्याची मैत्रीण आलती आणि एक कोल्हापूरची आलती. आता त्या दोघीमध्ये भांडणं लागले होते की ती म्हणली आमच्या पुण्याची मिसळ भारी, तर कोल्हापूरची म्हणली की माझ्या कोल्हापूरची मिसळ भारी. त्यांना दोघींना म्हटलं भांडणं नका करू, मी घरीच बनवून दाखवते तुम्हाला मिसळ भारी. तर चला तर कशी केली ही मिसळ भारी स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगते. तर काय केलं मी, एका पातेल्यामध्ये कडकडीत तेल गरम केलं, हळद घातली आणि दोन ग्लास पाणी घातलं. पाणी दोन ग्लास छान उकळी आलं की त्याच्यामध्ये घातली मोड आलेली मटकी. आता मटकी छान शिजते आणि याचं भरपूर जे पाणी असतं का ते शर्व्यासाठी भरपूर छान लागतं, म्हणजे जो रस्सा बनवतो आपण तो रस्सा छान होतो. तर त्यानंतर काय केलं, एका कढईमध्ये कांदा, टॅमॅटो आणि खोबरं याची पेस्ट छान भाजून घेतलं आणि याची मिक्सरमध्ये बारीक पेस्ट केली. आता कढईमध्ये घालायचं कडकडीत तेल, तेलामध्ये जिरी मोहरी घालायची, लसूण अद्रकचा पेस्ट घातली आणि छान परतून घेतलं. त्यानंतर हळदी पावडर, मिरची पावडर, अमकं ढमकं मिसळपाव मसाला घातला आणि आपला गावाकडचा असा झणझणीत एक मसाला घातला. तो मसाला कोणता आहे तर पुढच्या वेळेस नक्कीच सांगेल. त्यानंतर घातलं आपलं वाटण. वाटण छान तेल सुटेपर्यंत परतून झालं की त्यामध्ये घातली शिजलेली मटकी. आता मटकी घातली, चवीपुरतं मीठ घातलं, दोन ग्लास पाणी घातलं, वरतून कोथिंबीर घातली आणि अशी छान उकळी काढून घेतली आणि दोघींना पण दिली. खरंच त्यांच्या दोघीपेक्षाही भारी माझी मिसळ झाली होती. त्या म्हणाल्या बरं मी काही म्हणत नाही. चला तुम्हाला कशी वाटली हे महत्त्वाचं आहे. रेसिपी आवडली असेल नक्कीच लाईक आणि शेअर करा. पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मस्त पाव, मस्त रस्सा घेतलाय, मिसळ फरसाण छान आहे. कसं वाटलं तुम्हाला? मंडळी, माझी एक पुण्याची मैत्रीण आलती आणि एक कोल्हापूरची आलती. आता त्या दोघीमध्ये भांडणं लागले होते की ती म्हणली आमच्या पुण्याची मिसळ भारी, तर कोल्हापूरची म्हणली की माझ्या कोल्हापूरची मिसळ भारी. त्यांना दोघींना म्हटलं भांडणं नका करू, मी घरीच बनवून दाखवते तुम्हाला मिसळ भारी. तर चला तर कशी केली ही मिसळ भारी स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगते. तर काय केलं मी, एका पातेल्यामध्ये कडकडीत तेल गरम केलं, हळद घातली आणि दोन ग्लास पाणी घातलं. पाणी दोन ग्लास छान उकळी आलं की त्याच्यामध्ये घातली मोड आलेली मटकी. आता मटकी छान शिजते आणि याचं भरपूर जे पाणी असतं का ते शर्व्यासाठी भरपूर छान लागतं, म्हणजे जो रस्सा बनवतो आपण तो रस्सा छान होतो. तर त्यानंतर काय केलं, एका कढईमध्ये कांदा, टॅमॅटो आणि खोबरं याची पेस्ट छान भाजून घेतलं आणि याची मिक्सरमध्ये बारीक पेस्ट केली. आता कढईमध्ये घालायचं कडकडीत तेल, तेलामध्ये जिरी मोहरी घालायची, लसूण अद्रकचा पेस्ट घातली आणि छान परतून घेतलं. त्यानंतर हळदी पावडर, मिरची पावडर, अमकं ढमकं मिसळपाव मसाला घातला आणि आपला गावाकडचा असा झणझणीत एक मसाला घातला. तो मसाला कोणता आहे तर पुढच्या वेळेस नक्कीच सांगेल. त्यानंतर घातलं आपलं वाटण. वाटण छान तेल सुटेपर्यंत परतून झालं की त्यामध्ये घातली शिजलेली मटकी. आता मटकी घातली, चवीपुरतं मीठ घातलं, दोन ग्लास पाणी घातलं, वरतून कोथिंबीर घातली आणि अशी छान उकळी काढून घेतली आणि दोघींना पण दिली. खरंच त्यांच्या दोघीपेक्षाही भारी माझी मिसळ झाली होती. त्या म्हणाल्या बरं मी काही म्हणत नाही. चला तुम्हाला कशी वाटली हे महत्त्वाचं आहे. रेसिपी आवडली असेल नक्कीच लाईक आणि शेअर करा. पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मस्त पाव, मस्त रस्सा घेतलाय, मिसळ फरसाण छान आहे. कसं वाटलं तुम्हाला?